bot lavin tith gudgulya हा पिक्चर पाहिला आणि दिन्या बिघडला. बिघडण्याची सुरुवात त्यानं केली dhagala lagli kal या गाण्यानं. त्यासाठी त्यानं वाजवायला माझ्या सामानाच्या पेटीचा उपयोग केला. पेटी वाजवत गाऊ लागला की शेजारी अण्णा आजारी आहे याची तो पर्वा करीत नसे. तो पर्वा करीत असे अण्णाच्या मुलीची, पमीची. बाकी पमी दिसायलाही होती झकास. दिन्या तिलाच आपल्या चाळीतली ऐश्वर्या म्हणत असे. त्यामुळे तोही हल्ली सलमान टाईप होऊ लागला. त्याची वेशभूषा, केशभूषा व भाषाही सलमान टाईपच. एवढंच नव्हे तर सिगारेटचा धूर देखील तो सलमान टाईप सोडू लागला. एक दिवस त्यानं चक्क पमीला डोळा मारला. तेव्हा माझी छाती धडधडू लागली. उद्या तिच्या वडिलांना, अण्णांना समजलं तर ते ताबडतोब आमच्या बोऱ्या बिस्तरा गुंडाळायला सांगून खोली खाली करायला लावतील. मी संभाव्य संकटाची जाणीव दिन्याला करून दिली. त्यावर तो शत्रुघ्न सिन्हासारखा खो खो हसला. म्हणाला, तू मूर्ख आहेस मित्रा, हा शोध नवा नाही. सुमारे अकरा वर्षांपूर्वी पहिल्या वर्गात शिकत असताना श्रीयुत काळे मास्तरांनी हा शोध प्रथम लावला. चावटपणा करू नकोस. अरे गाढवा, झाडासारखा वाढलास तू. पण माझ्या वाढण्याचा आणि डोळा मारण्याचा संबंध कुठं आहे? त्याच्याशी संबंध नसला तरी अकलेशी संबंध आहे आणि ती अक्कल तुझ्याजवळ शून्य आहे, याने झिरो. झिरो? मला त्याच्या बोलण्याचा संदर्भ लक्षात येईना. केवळ झिरोच नव्हे, तीन चतुर्थांशही आहेस तू. तीन चतुर्थांश म्हणजे छक्का. काय? नाहीतर काय साल्या, नुसतं पोरीला डोळा मारायला एवढं भीतोस? अरे डोळा मारणं फार झालं. वाटल्यास तू लाईन मार. लाईन मारायला समाजाची काही हरकत नाही. चांगले सुशिक्षित, सभ्य, सुसंस्कृत व सुसंस्कारित माणसं देखील लाईन मारतात. पण डोळा मारणं म्हणजे फार हाय झालं रे. आमचा हा संवाद हळू आवाजात चाललेला होता, पण तरी देखील शेजारचे अण्णा ओरडले, दिन्या. माझे दहा गेले आणि पाचच राहिले. हातातली भाकर कोपऱ्यात पडली. दिन्यानं पमीला डोळा मारून घोर अपराध केला होता. डोंट वरी पम्या, मी अण्णाकडे जाऊन येतो. आणि तो निर्विकार निसंगपणे अण्णाकडे जाऊ लागला. मी मात्र भीतीनं देवाचं नाव घेऊ लागलो. अरे दिन्या, किती आवाज द्यायची तुला? स्टोवमुळे आवाज ऐकू आला नाही अण्णा. काय म्हणत होते? अरे मला औषधी आणून दे मार्केटमधून. ठीक आहे अण्णा, पण माझा स्वयंपाक तू करू नकोस, आमच्याकडे जेव. पमा, ए पमा, दिनूचा स्वयंपाक कर ग.
माझ्या जीवात जीव आला. संध्याकाळी दिन्या मोठ्या खुशीत सांगत होता, प्रमोद, पमानं छान स्वयंपाक केला होता रे, अगदी श्री बालाजी बेत. श्री बालाजी बेत हा शॉर्ट फॉर्म आहे. तो म्हणू लागला, श्री म्हणजे श्रीखंड, बा म्हणजे बासुंदी, ला म्हणजे लाडू आणि जी म्हणजे जिलेबी. मी त्याच्या थोबाडाकडे पाहतच राहिलो. दिन्या भलताच खुश होता. जगी सर्व सुखी असा कोण आहे असा प्रश्न विचारण्याआधी स्वामी रामदास जर चुकून भिक्षुकी मागता मागता माझ्या खोलीत येत आणि तेच दिन्याचं हे सुखी समाधानी रूप पाहत तर निश्चितच त्यांचा एक श्लोक कमी झाला असता. दिन्याला मात्र आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे वाटू लागले. आणि एक दिवस शहरात bot lavin tith gudgulyaची जाहिरात झळकू लागली. पहिल्याच दिवशी दिन्या पमीला घेऊन नाईट शोला गेला. दुसऱ्या दिवशी त्याच्या तोंडाची मुक्ताफळे ऐकून मी धन्य झालो. अरे पमी अशी बसली माझ्या शेजारी, मी असा सारा सिनेमा समजावून सांगितला तिला. dhagala lagli kal, पाणी थेंब थेंब गळचा अन्वयार्थ, भावार्थ, मतितार्थ, गर्भितार्थ समजून सांगितला मिस्टर तिला. अशी खुश झाली होती म्हणून सांगू. मी मात्र पंढरीचा विठोबा पाहावा तसा त्याला पाहत राहिलो. मध्यंतरी आमच्या कॉलेजचा संप सुरू झाला. प्राध्यापक लोकांच्या पगाराबाबत काही भानगड होती, त्यामुळे कॉलेज दोन महिने बंद होतं. मी गावी आलो. संप संपल्यानंतर मी खोलीवर आलो तर खोलीवर दिनेश पमीची लग्नपत्रिका पडलेली दिसली. शेवटी दिन्यानं आपला डाव साधलाच होता. आता कॉलेज गेलं खड्ड्यात. मी मात्र लग्नात हमखास हजर राहिलो. लग्नात खास नवरदेवाच्या अनुरोधपर एक रेकॉर्ड पुन्हा पुन्हा वाजत होती. dhagala lagli kal, पाणी थेंब थेंब गळ.